नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज माझ्या कुकिंग व्हिडिओ चॅनलसाठी नवीन ट्रायपॉड मागवलेला आहे, तर मी त्याच्याबद्दल आज तुम्हाला माहिती देणार आहे. हे three three six six tripod आहे. सुरुवातीला आपण हे खोलून बघूया. या ट्रायपॉडसाठी अशी बॅग दिलेली आहे. तर हे अशा टाईपचं आहे. याच्या आतमध्ये हा मोबाईल होल्डर दिलेला आहे. या बॅगमध्ये हे ट्रायपॉड टाकून आपण कुठेही कॅरी करू शकतो. तर ही बॅग आपण बाजूला ठेवूया. तर ट्रायपॉड बघूया. तर माझं पहिलं ट्रायपॉड होतं, त्याच्यापेक्षा ह्याची हाईट थोडी मोठी आहे, म्हणजे हे उंच आहे. ते आपल्याला मोबाईल ॲडजस्ट करण्यासाठी बेस दिलेला आहे. आपण मोबाईल होल्डर लावून घेऊया. इथे मी मोबाईल होल्डर ॲडजस्ट केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मोबाईल लावून बघूया. आपल्याला पाहिजे तसं या हँडलने आपण ॲडजस्ट करू शकतो, वरती खाली. आता आपण मोबाईल काढून घेऊया. इथे आपल्याला एक हँडल दिलेला आहे. आपल्याला उंची वाढवायची असेल तर अशी वाढवू शकतो आपण, आणि कमी करायची असेल तर परत असं उलट दिशेने फिरवायचं. आता हे आपण बंद करूया. इथे आपल्याला एक हँडल दिलेला आहे, आपण असं पकडून सुद्धा कॅरी करू शकतो. आणि आपल्याला किती लांब उंचीवरती पाहिजे असेल तेव्हा इथे आपल्याला लॉक दिलेले आहेत, ते काढायचे. म्हणजे आपल्याला हिची उंची पाहिजे तेवढी आपण करू शकतो, असं आहे.
याला एक खाली हुकसुद्धा दिलेला आहे. जेव्हा आपण बाहेर वगैरे जातो शूटिंग करायला तेव्हा इथे आपण आपल्याकडे काय वजन वगैरे असेल, कॅमेऱ्याची बॅग वगैरे तर अडकवू शकतो, किंवा आपल्याला कॅमेरा उलटा करून शूटिंग करायचं असलं तरीसुद्धा हे हुक आपण वरती अडकवून करू शकतो. व्यवस्थित बऱ्यापैकी हा असा लॉक पण होतो, त्याच्यामुळे हलण्याची पण शक्यता कमी असते. आता आपण याला फोल्ड करूया. मी माझा न पहिला ट्रायपॉड खराब झाला होता आणि तुटला होता, म्हणून मी हा नवीन मागवलेला आहे. तर याचं संपूर्ण मटेरियल प्लास्टिकमध्ये आहे. हा ट्रायपॉड माझ्या कुकिंग व्हिडिओसाठी चांगला वाटला म्हणून मी ही माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा माझ्यासारखे नवीन यूट्यूबर असाल आणि तुम्हाला नवीन ट्रायपॉड घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ह्या ट्रायपॉडची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही चेकआउट करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद.